नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. जवळपास कालचा दिवस हा कोर्टातला धामधुमीचा दिवस होता, कारण बीड जिल्ह्यातल्या दोन घटनांनी हे न्यायालय गच्च खचाखच भरलेलं होतं. एक विषय होता तो कुंडलिक खांडे, म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख, ज्यांना आता माजी जिल्हा प्रमुख झाले आहेत, त्यांना पक्षातून हकलपट्टी करण्यात आली, म्हणजे आता शिवसेनेचाही त्यांचा संबंध नाही आहे. तर दुसरा होता ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या संदर्भात चालणारा अंतिम टप्प्यातला, म्हणजे पहिल्या गुन्ह्यातला अंतिम अंतिम शेवटची जी म्हणजे 14 दिवसाचे PCR पूर्ण झाला आहे आणि आता या PCR पूर्ण झाल्यानंतर MCR करून दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या ताब्यात कुटेंना देण्यात येणार आहे. आता या सगळ्या समीकरणामध्ये बीड काल पूर्णपणे आशावादी होतं की काय नेमकं काय घडतं, कुठे हा विषय सामाजिक क्षेत्रामधला असा एक अडचणीचा भाग बनला आहे ना की या भागामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये आज त्राईमान निर्माण झाला आहे. प्रत्येक माणसाचं लक्ष या कुटेकडे आहे, कारण ज्या पद्धतीनं कुटे हा विषय या 10 वर्षापूर्वीपर्यंत आत्तापर्यंत म्हणजे 2000 पासून ते 2007 पासून ते 2024 पर्यंत कुटे हा विषय एक ब्रँड होता. सर्वसामान्य माणसाच्या आशा अपेक्षा या उंचावलेल्या होत्या. जिल्ह्याच्या हिशोबाने सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं एक औद्योगिक नगरी उभी उभी राहते या हिशोबाने ते नेत्रदीपक होतं. हजारो युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न हा मिटणार होता. अशा पद्धतीचं हे वलय गेल्या 10 वर्षापासून या सामाजिक परिस्थितीमध्ये कुटेंनी निर्माण केलं होतं. परंतु हा पत्त्याचा रचलेला महल आहे हे निश्चितपणे लोकांच्याही लक्षात आलं नाही, कारण की ज्या पद्धतीनं ज्या या सगळ्या समीकरणांमध्ये जेव्हा सगळ्या गोष्टी जेव्हा सामाजिक पटलावर आल्या आणि एक छोटीशी रेड कुटेंच्या सगळ्या या पत्त्याच्या महलाला उद्ध्वस्त करून गेली. ज्या पद्धतीने जेव्हा या सगळ्या समीकरणामध्ये जेव्हा पहिल्यांदा रेड पडले आणि ज्ञानराधासमोर जेव्हा गर्दी जमायला लागली तर हे लक्षात आलं की ज्ञानराधाचे पैसे हे पूर्ण कुटेंनी स्वतःच्या प्रोजेक्टमध्ये लावलेले आहेत. आणि प्रोजेक्ट काय आहेत की ऑइल इंडस्ट्रीज. मग या ऑइल इंडस्ट्रीजच्या माध्यमातून ज्या काही संकल्पना तयार झाल्या होत्या त्या आता पूर्णपणे धुळीस मिळालेला असून आता ते आंतरराष्ट्रीय फंडवर आधारित आहेत असं सांगितलं गेलं. आंतरराष्ट्रीय फंडावर आधारित आहेत म्हणजे आता त्यांच्या विविध करार MOU दुसऱ्या देशाशी साईन होत आहेत, त्याच्याकडून मोठा फंड येतोय. जवळपास 5 वर्षाचा त्यांनी कार्यकाल दाखवला होता की 10,000 कोटी दरवर्षी, या हिशोबाने 5 वर्ष आम्हाला 50,000 कोटी मिळणार आहेत आणि या 50,000 कोटी मिळाल्यानंतर आमची ही तुटपुंजी रक्कम म्हणजे 13 ते 1400 कोटी रुपये की जे ज्ञानराधाच्या ठेव्या आहेत आता शिल्लक राहिलेल्या, तशा 2300 कोटी ठेव्या होत्या आणि 2300 कोटीमधल्या काही ठेव्या आम्ही परत केल्या आहेत असा त्यांचा दावा होता. परंतु हे समीकरण गेल्या 8 महिन्यापासून फक्त रंगलेलं होतं, परंतु काल ज्या पद्धतीने हा MCR संपला आणि या MCR मधून पोलीस तपासामध्ये काही निष्पन्न होतं का, का कुठेंनी काही ॲसेट्स तयार केलेत का, कुठेंनी काय कशा पद्धतीने सामाजिक परिस्थितीमध्ये या अडकलेल्या ठेवीदारांना आता सोडवण्याचा प्रयत्न केला आहे का, परंतु हे सगळं काल क्षम्य राहिलं. कारण की पुन्हा म्हणजे पाचवी वेळेस सुद्धा त्यांच्या वकिलांनी तोच पाडा, तोच पाडा, तोच DD शर्माचा विषय, तोच गौतम नवलखाला ज्या पद्धतीने हाऊस अरेस्ट देण्यात आली होती त्याचा विषय, माझ्या क्लायंटचे पैसे येणार आहेत, ते बँकेत ट्रान्सफर होणार आहेत, म्हणजे हा आता आंबट विषय झालेला आहे. आंबट विषय ह्याच्यामुळे झालेला आहे की कारण की त्याच गोष्टी तुम्ही समीकरणासमोर मांडत असताना पोलीस तपासामध्ये पुढची काही संकल्पना पुढे येत नसेल की नेमकं हे काय आहे. कारण की काय, प्रतिष्ठा हा विषय फार मोठा असतो साहेब, आणि प्रतिष्ठेसाठी माणूस वाचवण्यासाठी आपली म्हणजे त्याला म्हणतात ना तर ईडी चोटी का जोर, म्हणजे आपलं सर्वस्व अर्पण करून या प्रतिष्ठेला वाचवायच्या प्रयत्नात माणूस नेहमी असतो. परंतु कुटेंच्या बाबतीत उलटं घडत आहे. कुटे हे सहानुभूतीचं वातावरण तयार करून सामाजिक म्हणजे सहानुभूतीचं वातावरण तयार करून सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांनी आपली एक बाजू जिंकली. 8 महिने, 9 महिने, 7 महिने, 8 महिने त्यांनी हे प्रकरण लांबवण्यात यश मिळवलं. पण दुसरं प्रकरण म्हणजे न्यायालयासमोर सुद्धा हेच पाळा ते रंगवत आहेत आणि हेच पाडा रंगून सुद्धा त्यांना आता यश मिळण्याची शक्यता नाही, कारण की आता या सगळ्या मर्यादा संपल्या. काल ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हँडओव्हर करण्यासाठी त्यांची जी पदयात्रा न्यायालयाच्या दरवाजापर्यंत आणली, म्हणजे बाहेरच्या गेटपर्यंत त्यांना पायी आणण्यात आलं आणि ज्या रिक्षामध्ये कुटे गेल्या 20 वर्षात कधी बसले नसतील त्या रिक्षामध्ये बसून त्यांना ती गोष्ट हँडओव्हर करण्यात आली. कारण की पाऊस येत होता, पावसाचं कारण सापडलं आणि पावसामध्ये कुठं उभं करायचं म्हणून त्यांना त्या दोघा तिघांना मध्ये टाकलं आणि तिथं त्यांनी सगळ्या पोलीस प्रशासनाने सगळ्या आपल्या हँडओव्हरच्या कारवाया पूर्ण केल्या.
मग एकंदरीत विषय असा येतो की सामाजिक परिस्थितीमध्ये या अशा पद्धतीने गंडा लावणाऱ्या लोकांना आता काय नेमकं काय नाही. काल राजेश टोपेंनी सुद्धा विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीने हा LAQ निर्माण उपस्थित केला की ह्या कुटेंच्या या संदर्भातून हा जनप्रतिनिधीच्या माध्यमातून पहिल्यांदा हा विषय मांडण्यात आलेला आहे की कुटेंच्या संपत्त्या जप्त करा आणि त्यांच्या जप्त केलेल्या संपत्त्यातून लोकांचे पैसे वाटा ठेवीदारांचे. कारण की ज्या पद्धतीचा उद्वेग, ज्या पद्धतीचा अभाव राजेश टोपेंच्या प्रश्न मांडण्यात होता ना, तो राजेश टोपे यांनी या प्रश्नाला एक आपल्या घरच्या लोकांचा प्रश्न म्हणून मांडला हो. पण असंच आमच्याकडल्या बीड जिल्ह्यातल्या जनप्रतिनिधींना या गोष्टीची भान सुद्धा राहिलेला नाही. इलेक्शनमध्ये सुद्धा हा मुद्दा चांगल्या पद्धतीने मांडता आला असता, पण इलेक्शनमध्ये सुद्धा हा विषय मांडता नाही आला. उलट या संदर्भात आज जी परिस्थिती जिल्ह्याची झालेली आहे ना, ती जिल्ह्याची परिस्थिती आता सगळ्यांच्या अपेक्षाच या परिस्थितीवर अवलंबून आहेत की आता कुठ्यांच्या प्रॉपर्ट्या कशा पद्धतीने. परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्या आता येणाऱ्या परिस्थितीच आपल्याला समजून सांगतील की कुठे हे कुठपर्यंत आता स्वतःच्या संदर्भातून या गोष्टी वाचू शकतील. आणि DD शर्माचा जो ढोंग आहे, DD Sharma हा विषय, हा DD Sharma आता विषय पूर्ण पूर्ण अंतिम टप्प्यात आला. आणि काल सगळ्यात मोठी गोष्ट झाली की या वकिलांनी पब्लिकमध्ये येऊन, म्हणजे लोकांमध्ये येऊन या सगळ्या गोष्टी पुन्हा मांडायला सुरुवात केली. म्हणजे कुठे हा वापरलेला एक नवा नवा फंड आहे का की लोकांच्या मध्ये सहानुभूती निर्माण करण्यासाठी आता आपल्या वकिलांना लोकांमध्ये पाठवत आहे, जा लोकांमध्ये कन्व्हिन्स करा की एक 10,000 कोटीचा आमचा बजेट येणार आहे, फंड येणार आहे आणि या पद्धतीने आम्ही अहो अशा गोष्टीनं काहीही घडणार नाही ना. आणि दुसरा जो त्यांच्या वकिलांचा दावा आहे ना, ते आम्हाला सगळ्यांचे डोळे उघडण्यासारखं आहे. आज जवळपास 1700-1800 कोटी रुपये आपले अडकलेले आहेत कुटेंमध्ये, कुटे ग्रुपमध्ये, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये. पण त्यांचा जो एक भाग म्हणून त्यांनी आत्तापर्यंत एक भाग वापरला आहे की आमच्यावर फक्त किती म्हणजे 10 कोटीचं सुद्धा आमच्यावर दावा होत नाहीये. आमच्यावर जी केसेस दाखल झालेल्या आहेत ना, त्या 10 कोटीच्या आतल्या आहेत. त्यामुळे या संदर्भातला जो विषय आहे ना, आमच्या लोकांना आमच्यावर विश्वास आहे. खरं सांगा मित्रांनो, तुमचा विश्वास राहिलाय का कुटेंवर? आणि आता प्रशासनाच्या या गोष्टीमध्ये आपल्याला आता पेटून उठलं पाहिजे, कारण की परिस्थिती जोपर्यंत आपण पेटून उठणार नाही, जोपर्यंत आपण या गोष्टीमध्ये आता कागद रंगवणार नाहीत ना, तोपर्यंत आता या गोष्टीचं निवारण होणार नाही. मीच सांगत होतो की कागद रंगवू नका, कागद आता जोपर्यंत कुठे बाहेर होते. सहानुभूतीचा एक विषय होता आणि प्रत्येकाला वाटत होतं की कुठेंचं जे आतापर्यंत जे काही समीकरण होतं ते त्या पद्धतीने आता समीकरण बांधल्या जाईल, जिल्ह्यातली एक मोठी संस्था वाचेल, या प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी या गोष्टीचा धीर धरला होता. परंतु आता खऱ्या अर्थाने हे सगळ्या गोष्टी आता न्यायालयासमोर सुद्धा खोट्या ठरत आहेत.
कारण की 14 दिवसाचा हा PCR संपला, त्या अगोदर 8, 5, 6 दिवस माजलगाव कोर्टामध्ये गेले आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त हातात काय लागतंय तर धुपाटणं. तर कुटेंच्या हातातलं हे धुपाटणं आता धुपाटणं राहू नये या गोष्टीमध्ये. आणि या महाराष्ट्र शासनाच्या समोर आपण किती कालवाया केल्या आणि आपण किती का हे केलं, ह्याच्यात जोपर्यंत सेंट्रल एजन्सी ह्याच्यात सामील होत नाहीत ना तोपर्यंत ह्याच्यातला धागा दोरा निघत नाही. आणि हा मोठा विषय आहे. जाऊ द्या ना CIDकडं, CBIकडं, जाऊ द्या ना EDकडं, जोपर्यंत आपण आपले कागद रंगवत नाहीत ना, आणि हे कागद आपल्याला प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रंगवावं लागतील आता. आणि आम्ही हे आता फक्त कुठे हा विषय हा व्हिडिओ पुरता राहिलेला नाही आहे, कुठे हा मिशन झालेला आहे. प्रत्येक त्या सर्वसामान्य लोकांचे पैसे जोपर्यंत या शासनाने दिले नाही, देत नाहीत, तोपर्यंत हा विषय पेटवून ठेवणार आहे. मी माझ्या मंथन परिवारातर्फे तरी पेटवून ठेवणार आहे, कारण की मला अपेक्षा कोणाचीही नाही आहे. ज्या पद्धतीनं कुठे हा विषय सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने त्याचं समर्थन केलं होतं त्या पद्धतीने त्याच्या आता या गोष्टीचं सेंट्रल एजन्सीपर्यंत हा विषय कसा जाता येईल, कसा नेता येईल, याच्यासाठी माझे आणि मी माझे प्रयत्न सुरू केलेले आहेत. तुम्ही या प्रयत्नात आंदोलन तयार होण्यासाठी तुम्ही आता माझ्याशी एकरूप आणि आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाला कृषी मंत्रालय भारत सरकार आणि गृह मंत्रालय भारत सरकार या दोघांच्या नावाने आपल्या एफड्यांच्या झेरॉक्स लावून अर्ज पाठवायला सुरुवात करा. मार्फत जिल्हाधिकारी तुमच्या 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 जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत. तुम्हाला कुठला पोस्टाचा खर्च करायची गरज नाही, तुम्हाला कोणतं त्याच्या स्पीड पोस्ट करायची गरज नाही. तुम्हाला सरळ एक अर्ज तयार करा, अर्जामध्ये तुमच्या सगळ्या ठेवीचा नमूद करा, पण शक्यतो हा अर्ज हिंदीत असला तर अतिउत्तम. हा अर्ज तयार करून तुम्ही तुमच्या त्याच्यावर ॲड्रेसवर गृह मंत्रालय भारत सरकार, कृषी मंत्रालय भारत सरकार असा ॲड्रेस करा, खाली मार्फत जिल्हाधिकारी बीड, ज्या पद्धतीने आम्ही बीड लिहिणार आहे त्या पद्धतीने तुमच्या तुमच्या जिल्ह्यातला तो जिल्हाधिकारी कार्यालयाचा पत्ता टाका आणि ते पूर्ण तुमचं निवेदन हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इनवर्ड विभागाला जाऊन त्याला पोहोचवा आणि त्याची पोहोच घ्या. आणि त्यानंतर बघूया की कुठे हा विषय किती दिवस भारत सरकार सुद्धा याचा विचार करतो. कारण की जोपर्यंत आपण आपली दात मागणार नाही तोपर्यंत आपण हा विषय केंद्र शासनाच्या दारात देणार नाही तोपर्यंत हा विषय काही संपणार नाही. त्यामुळे सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे की मोठ्या प्रमाणात या अर्ज लिहिणं सुरू करा आणि या झोपलेल्या सरकारला आता आपल्याला जागा करणं एवढीच विनंती करतो. नमस्कार.